नमस्कार तर विषयाची सुरुवात करायच्या आधी मला तुम्हाला एक प्रसंग सांगावासा वाटतो एकदा एक, एक साधू नदी काठी बसलेले होते त्यांना एक विंचू बुडतानी दिसला विंचवाला वाचवण्यासाठी साधूने हात समोर केला विंचवाने त्या साधूला नाग्या मारला परत एकदा बुडायला लागला परत एकदा साधूने त्याला वाचवायचा प्रयत्न केला परत एकदा विंचवाने त्यांना नाग्या मारला तिथेच उभा असलेला साधूचा शिष्य त्यांना म्हणाला आता तुम्ही याला वाचवू नका तुम्ही दोनदा याला वाचवायचा प्रयत्न केला पण दोन्ही दया विंचवाने तुम्हाला नाग्या मारला साधूचं उत्तर हे माझ्या आजच्या विषयाच हा माझ्यातील माणूस की धर्म झाला मी देखील माझा धर्म का सोडावा आणि अशाच गोष्टी पटवून देण्यासाठी मी अंतरा शिल्पा विलास वर्ग सातवीची विद्यार्थिनी आज आपल्या समोर विषय मांडत आहे जाती धर्मापलीकडला पलीकडला भारत खरं तर आज आपल्याला धर्म म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं धर्म म्हणजे जीवन जगायची वैशिष्ट्य पद्धत धर्म म्हणजे माणसाला जोडणारे व्यापाऱ्याचा व्यापार धर्म शिक्षकाचा शिक्षक साइनिक धर्म सैनिकाचा सैनिक धर्म राजकर्त्याचा राजकर्ता धर्म अहो अवढेच नव्हे तर काय जाणणे हा अग्नीचा धर्म झाला विजवणे हा पाण्याचा धर्म झाला वाणे हा वायूचा धर्म झाला धर्म म्हणजे पुतळ्यांचे रास नव्हे महांतांचे मिरास नव्हे आपल्या धर्माची मूळ अवस्था काय झाली आहे जगायला प्रेम करणं हा धर्माचा मूळ हेतूच आपण विसरत चाललो हो, आहोत तुझा धर्म श्रेष्ठ कि माझा धर्म वाद वाढू लागले आणि खरं तर म्हणूनच आज आपल्याला या विचारपीठावर विषय मांडायची गरज पडली जाती धर्मापलीकडला भारत आहो आज आपण माणसे जाती धर्मां धर्मांच्या नावावर बांधत बसतो पण आपला खरा धर्म हा हिंदू मुस्लिम सिख इसाई नसून आपला खरा धर्म हा माणुसकी आहे पण आज माणसानेच कुठेतरी सोडली आहे आणि इथेच पाचगावकर म्हणतात या झोपड्यात आली वाहून हि गठारे चिखलाच्या हुंदक्यात माणूस शोधते मी कोलाहल्यात साऱ्या माणूस शोधते मी गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी अहो साने गुरुजी म्हटल्याप्रमाणे माणसाचा एकच धर्म असावा पण तो त्याने मनपूर्वक निभवा खर तर हेच धर्माचे प्रतीक आहे रंग वंश रूप जात भेद यावरून मतभेद करत बसण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि माणुसकी हाच माझा धर्म आहे असं जर आपण प्रत्येकाने स्वीकारलं तर साने गुरुजीची खरा तो एकचही धर्म जगाला प्रेम अर्पावे हे प्रार्थना सिद्ध ठरेल राऊतने त्यांच्या कवितेत की धर्म आणि ग्रंथ बसकर आहे चालणे माणसांचा अश्रूंना वाचवणारा पाहिजे अगदी अग्नीचा सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला माणूस माणसाच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला जाता जाता व या विचारपीठाची रजा घेता सरवाच वाटते तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा इंसान की है इंसान बनेगा मालिक ने हर इंसान को इंसान बनाया हमने उसे हिंदू या मुसलमान बनाया जो तो जो बदले हुए वक्त की पहचान बनेगा तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा धन्यवाद